नमस्कार, माझं नाव महेश शेळिमकर, महेश मोटर ड्रायव्हिंग स्कूल, पुणे येथून मी आज CRTमध्ये आलेलो आहे. CRTमध्ये आज मी जे काही लेक्चर घेतलेलं आहे, श्री गुरु ताम्हणकर यांनी आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी ते ऑस्ट्रेलियावरनं खास आलेले आहेत. त्यांचं लेक्चर अटेंड करताना मला असं वाटलं की जे ऑस्ट्रेलियामध्ये टेस्ट घेतले जातात, त्यांनी जे काही मार्गदर्शन केले त्याच्यामध्ये जे टेस्ट घेतले जातात त्यांनी, त्या टेस्ट जर आपल्याकडे भारतामध्ये सुरू झाल्या तर ट्रॅफिक अपघातांचं प्रमाण खूप कमी होण्यास खूप मदत होईल. त्यानंतर ड्रायव्हिंग स्कूलमध्ये शिकवण्याचं जे चांगलं तंत्रज्ञान आहे ते चांगलं तंत्रज्ञान सुरू होऊ शकतं आणि आपल्याकडं शून्य अपघात ही जबाबदारी जी काही गुरु ताम्हणकरांनी सुरू केलेलं आहे, ते शून्य अपघात जबाबदारी ही प्रत्येक माणसाने घेतली, प्रत्येक ड्रायव्हिंग स्कूलने घेतली तर अपघाताचं प्रमाण खूप कमी होईल. या पद्धतीचे टेस्ट आणि या पद्धतीचं ट्रेनिंग हे सर्व भारतीयांनी घेतलं पाहिजे आणि गुरु ताम्हणकरांचं लेक्चर अटेंड करून जर का आपल्या ड्रायव्हिंग स्कूलमध्ये अपग्रेड करता येत असेल तर खूप सुंदर. मला आज एक सुंदर असं एक कळलं की तुमची गाडी पार्क करताना किंवा तुमची गाडी काढताना काय सिस्टीम फॉलो केली जावी. नव्याने मला मांडणी करायला, आम्ही तर मांडणी करतच होतो पण त्याची मांडणी आमची चुकीची होती, ती आज नव्याने कशी मांडणी करता येईल हे आज मला इथनं कळलेलं आहे. अजून लेक्चर बाकी आहे, आत्ताशी सेशन 1 झालेलं आहे, अजून 2 सेशन बहुतेक बाकी आहे, त्याच्यात मला अजून भरपूर काही कळेल. माझी सर्व ड्रायव्हिंग स्कूल्सना विनंती आहे की त्यांनी सुद्धा हे लेक्चर सेशन अटेंड करावे आणि तुमचं ड्रायव्हिंग स्कूल अपडेट होण्यासाठी तुम्हाला या लेक्चर, अशा लेक्चरची खूप उपयुक्तता होईल आणि आपलं भारत देश.
उदाहरण देऊन सांगा ना की काय काय बदल जे आपल्याकडे नव्हतं अगोदर, आता ते आपण चालू करू शकतो किंवा चालू केलं पाहिजे.
त्यांनी जे आपल्याला टेस्ट दाखवले की एक इन्स्पेक्टर येतो आणि तो टेस्ट घेतो गाडीतनं बसून. आपल्याकडे टेस्ट हे ट्रॅकवर होतात आणि त्यांच्याकडे ऑन रोड टेस्ट होतात. म्हणजेच काय आहे की समजा त्यांच्याकडं RTO inspector गाडीमध्ये बसतो, कॅन्डिडेट गाडी चालवताना रोडवर जातो आणि तो 60चा लिमिट जर त्यांनी क्रॉस केला तर इन्स्पेक्टर त्याला फेल करतो. आपल्याकडे तसं नाही आहे. आपल्याकडे ग्राउंडवर आर्ट, एज आणि ग्रेडियंट एवढे तीनच टेस्ट होतात आणि त्या तीन टेस्टमध्ये तो पास झाला की त्याला पास केलं जातं. तर ही टेस्ट नाही होत. जी टेस्ट ऑस्ट्रेलियामध्ये होती ती टेस्ट आपल्याकडे भारतामध्ये व्हावी हीच इच्छा आहे माझी.
तुम्ही बघताय आता पुण्यामध्ये ट्रॅफिकची कोंडी भरपूर होते.
बरोबर आहे.
तर ही जी टेस्ट आहे याच्यामुळे त्या कोंडीवर परिणाम पडू शकतो का?
हो, येस, नक्कीच पडू शकतो. कारण की टेस्ट जर तुम्ही लवकर पास नाही झाले तर तुम्हाला लायसन्स मिळणार नाही. जर तुमच्याकडे लायसन्स नसेल तर तुम्ही गाडी चालू शकत नाही. याचा परिणाम थेट आपल्या पब्लिक ट्रान्सपोर्टवर होईल आणि पब्लिक ट्रान्सपोर्ट पण वाढेल. आणि जे लोक वेल एज्युकेटेड आहेत, ज्यांनी चांगलं ट्रेनिंग घेतलेलं आहे, अशी लोक रोडवर जर आली आणि त्यांनी जर नियमांचं पालन केलं, उदाहरणार्थ गुरु सरांनी सांगितलं की लोक कुठेही पार्क गाडी करतात, बघत नाहीत कुठं अडथळा आलाय आणि मग ट्रॅफिक जाम व्हायला सुरुवात होते. हेच जर वेल एज्युकेशन मधनं जर तुम्ही लोकांना सांगितले गेले की गाडी पार्क कशी केली गेली पाहिजे, कुठे केली गेली पाहिजे, हे जर झालं तर नक्कीच वाहतूक कोंडीचा प्रश्न मिटू शकतो.
नमस्कार, मी दीपक कानडे, संचालक, गौरांग मोटर ड्रायव्हिंग स्कूल, कोंढवा, पुणे. आज CIRT इथे रस्ता सुरक्षा बाबतीत एक चालकांना संदेश दिला जात आहे किंवा एक मंदार ताम्हणकर सर हे एक ऑस्ट्रेलियावरनं आलेले आहेत आणि ते ऑस्ट्रेलियामध्ये जी ड्रायव्हिंगची पद्धत आहे, तिथले जे नियम आहेत ते काय आहेत आणि तिथे कोणत्या पद्धतीने ड्रायव्हिंगची परीक्षा घेतली जाते आणि कोणत्या पद्धतीने लायसन्स दिले जाते याची सविस्तर माहिती ते इथे देत आहेत. याचा फायदा असा होईल की त्या देशामध्ये कोणत्या दर्जाचं प्रशिक्षण चालकांना दिलं जात आहे याची प्रचिती आम्हाला इथे मिळत आहे आणि त्यामुळे तो आमच्या जे ट्रेनिंग स्कूलमध्ये जी शिकवण्याची पद्धत आहे त्यामध्ये आम्हाला अपग्रेड करण्यास किंवा बदल करण्यास एक मदत होत आहे किंवा होणार आहे. आणि ही मदत झाल्यामुळे भारतामध्ये जे रस्त्यावरती जे ॲक्सिडेंट होतात, जे अपघात होतात, याच्यामध्ये निश्चितच परिणाम पडेल. जे रस्ता अपघात होतात त्याच्यामध्ये प्रमाण कमी होण्यास त्याची मदत होणार आहे.
नमस्कार, मी भरत विलास गायकवाड, संचालक, भरत मोटर ड्रायव्हिंग स्कूल. आज गुरु सरांचं जे प्रशिक्षण जे लेक्चर आहे, तर त्या संदर्भात आज एक प्रत्येक पुण्यातला मोटर ड्रायव्हिंग स्कूल जो आहे व जो भविष्य घडवतो विद्यार्थ्यांना, तर त्याच्यावरती त्यांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे त्यातून आम्ही काय शिकणार, तर ऑस्ट्रेलियामध्ये जे काय प्रशिक्षण दिलं जातं आणि इंडियामध्ये किंवा महाराष्ट्रात पुण्यामध्ये जे काही प्रशिक्षण दिले जातं त्याच्यातली जर तुलना बघितली तर असं लक्षात येत आहे की जे मोटर ड्रायव्हिंग स्कूल प्रशिक्षण संस्था आहे त्यातूनच ह्या सगळ्या गोष्टी सुधारणा होणार आहेत. आणि मला असं वाटतं की प्रत्येक मोटर ड्रायव्हिंग स्कूल संचालकांनी असं एखादे तरी लेक्चर घ्यावे, जेणेकरून भविष्यातले प्रत्येक विद्यार्थी चांगल्या पद्धतीनं घडतील, जेणेकरून रस्त्यावरती होणारे अपघात आहेत ते कमी प्रमाणात होतील. आणि मी आमच्या सर्व संचालकांना विनंती करतो की त्यांनी भविष्यात असे लेक्चर घेत राहावे.